ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवरती क्लिक करायला विसरू नका. रोटरी डिस्ट्रिक्ट 3131 कडनं मॉरिशसला गेलेला पहिलाच रोटरी फ्रेंडशिप एक्सचेंज अत्यंत यशस्वी ठरलाय. भारत मॉरिशस संबंधांच्या नव्या अध्यायाची सुरुवात झाली आहे. 14 सदस्यीय प्रतिनिधी मंडळानं 27 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीमध्ये मॉरिशसचा दौरा केलाय. या प्रतिनिधी मंडळाचे स्वागत रोटरी क्लब ऑफ हॉट रिव्ह यांनी केलं आहे. हा उपक्रम डॉक्टर मधुरा विप्रा, डिस्ट्रिक्ट डायरेक्टर, इंटरनॅशनल सर्व्हिस यांच्या नेतृत्वाखाली झाला आहे. कार्यक्रमासाठी डिस्ट्रिक्ट गव्हर्नर रोटेरियन संतोष मराठे आणि rotary international chair PDG doctor Deepak Shikarpur यांचे मोलाचं सहकार्य लाभलंय. कार्यक्रमाचे औपचारिक उद्घाटन IPDG Rotarian Sheetal Shah यांच्या हस्ते करण्यात आलं. या अभिनव उपक्रमाचं कौतुक करून त्यांनी शुभेच्छा दिल्या आहेत.
रोटरी इंटरनॅशनल डिस्ट्रिक्ट 3131 तर्फे मी डॉक्टर मधुरा विप्र, Director for the Rotary International Avenue, आमच्या नुकताच पार पडलेल्या मॉरिशस दौऱ्यांबद्दल सांगू इच्छिते. 26 सप्टेंबर ते 3 ऑक्टोबर हे दिवस आम्ही मॉरिशस, अत्यंत सुंदर अशा मॉरिशसच्या भूमीत काढले. हा प्रोग्राम हा रोटरीच्या अंतर्गत घडला आहे. When one set of Rotarians from one district go to another country, another district but another country as well, as a goodwill exchange. आम्ही आमच्याबरोबर रोटरीचं गुडविल घेऊन जातो. रोटरी इंटरनॅशनलच्या प्रिन्सिपलला धरून हे आहे, टू बिल्ड गुडविल. यावर्षीची थीम सुद्धा तशीच आहे. You can see here, "Unite for good." So एक युनायटेड होण्यासाठीचा प्रयत्न म्हणून हे केलं गेलं. आपल्या डिस्ट्रिक्टमध्ये, म्हणजे रोटरी 3131 पुणेमध्ये हे प्रथमतः घडलेलं आहे की असा रोटरियन्सचे सगळे रोटरियन्स मिळून गेले. आणि ह्याचा दुसरा पार्ट असा आहे की हा एक्सचेंज आहे. मॉरिशसचे रोटरियन्स आपल्याकडे जानेवारी महिन्यामध्ये येणार आहेत. या दरम्यान आम्हाला अत्यंत सुंदर आदरातिथ्य मिळालं. मग त्यांनी आम्हाला एअरपोर्टवर घ्यायला येणं असो, त्याच्यानंतर आमची जॉईंट मीटिंग, आमचं प्रोजेक्टचं डिस्कशन झालं. आम्ही काही जॉईंट प्रोजेक्ट करणार आहोत. त्यांनी आम्हाला अत्युत्तम फेलोशिप्स, वेगवेगळ्या रेस्टॉरंटमध्ये तिकडल्या काही स्पेशालिटीज मग दाखवून आणि खायला घातल्या. त्या व्यतिरिक्त महत्त्वाचं म्हणजे his excellency Dharambir Gokul, जे की मॉरिशसचे राष्ट्रपती आहेत, त्यांनी आम्हाला भेटायला बोलवलं आणि आमची त्यांची भेट झाली. स्टेट हाऊसमध्ये आमची त्यांच्याशी जवळपास 45 मिनिटं भेट झाली आणि त्यांनी अनेक गोष्टींमध्ये इंटरेस्ट दाखवला, स्पेशली रिन्युएबल एनर्जी आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स. डॉक्टर दीपक शिकारपूर, जे की IT गुरु आहेत पुण्यातले, ते आमच्याबरोबर आमच्या टीममध्ये होते. ते या रोटरी इंटरनॅशनल ॲव्हेन्यूचे चेअर आहेत. तर
अमोल उदमले, सी 24 तास, पुणे.